Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण कारल्याची भाजी बनवणार आहोत. ही कारली घेतलेली आहेत मी, अशी कापून घ्यायची आहेत पातळ अशी. अडीचशे ग्राम कारली घेतलेली आहेत मी, धुवून वगैरे ठेवलेली आहेत. एक मोठा कांदा घेतलेला आहे बारीक चॉप करून. हे ओला नारळ घेतलेला आहे, मिक्सरला लावून घेतलेला आहे. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कट करून. सात आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. एक कढीपत्ता घेतलेला आहे पाच सहा पानं आणि हिंग घेतलेला आहे चिमूटभर. अर्धा चमच हळद घेतलेली आहे, मीठ घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेले आहे बारीक चिरून आणि तेल घेतलेले आहे. आता कढई ठेवलेले आहे, तेल घालते. लसूण घालायचं आहे ठेचलेला फोडणीमध्ये. कढीपत्ता घालायचा आहे, हिंग घालायचं आहे. आता कांदा घालायचा आहे. लसूण जळून नाही द्यायचा, पटापट परतून कांदा घालायचा आहे त्याच्यावर. आता कांदा चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता हिरवी मिरची घालायची आहे. आपण मिरचीवरती बनवतो भाजी, लाल तिखट वगैरे वापरलेला नाही. चांगलं शिजवून घेते. कांदा परतला आपला एक दोन मिनिटात. आता हळद घालायची आहे. तेलावरती चांगली परतून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालते. आता आपण कारली घालायची आहेत.
आणि या भाजीमध्ये पाणी वगैरे वापरायचं नाही, वाफेवरती शिजवायची आहे आपल्याला झाकण ठेवून. गॅस स्लो करायची किंवा मीडियम. चांगली वाफ काढून शिजवून घ्यायची भाजी. आता आपण झाकण ठेवूया. मध्ये मध्ये अशी हलवायची. शिजत तोपर्यंत आपल्याला झाकण ठेवून शिजवायची आहे ती भाजी. दोन दोन मिनिटांनी आपण मध्ये हलवून घेऊया. दोन मिनिटं झाकण ठेवलंय. दोन मिनिटं झालेले आहेत, आपण मिक्स करून घेऊया. छान अशी भाजी तयार होते, नक्की ट्राय करा. अजून आपण दोन मिनिटं झाकण ठेवूया. मिक्स करून झाले. दोन तीन मिनिटं झालेले आहेत, खोलूया आपण. तर कारले तर आपले शिजलेले आहेत, मऊ झालेत. आता आपण ओपनमध्ये दोन मिनिटं शिजवून घ्यायचे. हे सगळं पाणी आटलं पाहिजे. जेवढं पाणी सुटले भाजीला ते सगळं आटून घ्यायचं आहे. यामुळे आपल्या भाजीला कडवटपणा कमी येतो. पूर्ण भाजी आटून घ्यायची आहे. तर झाकण न देता दोन मिनिटं. चिंच, तुम्हाला साखर किंवा गूळ घालायचा असेल ना तर ह्या स्टेजला तुम्ही घालू शकता. तर अशीच सुद्धा छान लागते. आता आपण दोन मिनिटं ओपनमध्ये शिजवून घेऊया. पाणी पूर्ण आटवून घ्यायचं आहे. पसरवून अशी ठेवायची.
दोन मिनटं आपण ओपनमध्ये सगळं पाणी आटवून घेतले. चांगलं तेल सुटले बघा. आपण खोबरं घालूया, ओलं खोबरं दोन चम्मच आपण घेतलेले आहे. अगदी अर्धा मिनिट हे खोबरं फक्त शिजवून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालते थोडीशी. आता अर्धा ते एक मिनिट आपण हे खोबरं चांगलं परतून घेतले. तर आपली भाजी तयार आहे. तर गॅस बंद करते आणि सर्व करते. अशा प्रकारे आपली कारल्याची भाजी तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की बनवा या पद्धतीने, खूप छान होते. भाकरीबरोबर, चपातीबरोबर खा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Koli Kitchen Recipesला सबस्क्राईब करा. धन्यवाद.